आज संपूर्ण अकोले तालुक्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत दुःखदायक बातमी आहे. अकोले तालुक्याचे लोकनेते वंदनीय पिचड साहेब यांचं दुःखद निधन झालं. पिचड साहेबांनी संपूर्ण त्यांच्या कारकिर्दीमध्ये अकोले तालुक्याच्या जनतेची सेवा केली. अकोले तालुक्यामध्ये पाण्याच्या प्रश्नावर असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नावर वंदनीय पिचड साहेबांनी प्रचंड काम केलं आहे आणि आज ते आपल्या सर्वांना सोडून गेलेत. ही आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत दुःखदायक बातमी आहे. अकोले तालुक्याच्या राजकीय जीवनामध्ये एक प्रकारची मोठी पोकळी या निमित्ताने निर्माण झालेली आहे. पिचड साहेबांमुळं अकोले तालुक्याला संपूर्ण राज्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं नाव पिचड साहेबांना मिळालं, हे कुणीही नाकारू शकत नाही. आम्ही जरी विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असलो, परंतु पिचड साहेबांच्या कारकिर्दीमध्ये अकोले तालुक्याला जे महत्त्व होतं ते निश्चितपणे त्यांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम करण्यासारखं आहे. आज त्या आपल्यामध्ये नाही. निश्चितपणे त्यांच्या निधनानंतर आपण सगळ्यांनी आपण त्यांच्या या निधनाच्या निमित्तानं, त्यांच्या दुःखद निधनाच्या निमित्तानं आपण त्याला या निमित्तानं शोकसंदेश आपण निर्माण करूया. माझी विनंती आहे अकोले तालुक्याच्या सगळ्या तालुक्यातील सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना, प्रमुख राजकीय नेत्यांना, विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांना, व्यापाऱ्यांना की पिचड साहेबांच्या या दुःखद निधनाच्या निमित्तानं आपण उद्या संपूर्ण अकोले तालुका बंद ठेवा, अशा प्रकारची विनंती या निमित्तानं मी अकोले तालुका शिवसेनेच्या निमित्ताने या निमित्ताने करतो. आणि वंदनीय पिचड साहेबांना मी व्यक्तिशः आमच्या सगळ्या कुटुंबाच्या वतीनं, तालुका शिवसेनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.